या हाताने त्या हाताने काढून घेणार महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री सांगायला की मी कसे पक्ष फोडले माझ्या आयुष्यात केली माझी मुलाखत घेतात पण तुमच्याबद्दल तोंड पंतप्रधानांनी त्याने आवाज बोलायचाच नाही मुळे बोलायचं नाही हे सांगतील ह्या बद्दल आज देशामध्ये लोकशाहीचा अक्षरशः वसरहारातून झालेला आहे म्हणून तुझ्या का पैशाचा खोकळा सरकारी भूकळा वाजला त्याच्यात त्या जनतेने मला आहे या पैशाला बुलू नका आज तुकार आहे आज तुकारा थांबवला था पाहिजे काय वाटच्यावरही थांबवलं पाहिजे आपलं प्लेश उपेशन सुरू केलं आहे काय मुख्य कारण आहे याच्या मागची विधानसभा निवडणुकीचं तुम्ही म्हणताय यू ला पण तुमचा आक्षेप आहे का यामध्ये तो अंतर प्रश्न होतो परंतु ह्या निवडणुकीच्या यावेळीच्या निवडणुकामध्ये एक तर एक हा जो भौबेकी जो जर घृगुळ वाजायला वाजवायला गेला आणि प्रत्येक घरामध्ये आमच्याकडे सोबत येऊन नाव पैसे आले का नावावर आले का असं दोन दोन तीन दिन वेळा विचारून आठवण ठेवायची आठवण ठेवा असून गेलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर त्याच्यामध्ये हिरो बनले माझ्या दृष्टीने हे काय प्रघात आहे आमची मोलकणी संघटना आहे आता काय करायचं बाया झाल्या त्यांना कळेल ना की नाही आधी का विरोध करतो पैशावर पण त्यांनी समजून सांगितलं तर कळलं तू म्हणाले काय करेल या हाताने गेलं त्या हाताने काढून घेतलं रोज लागणाऱ्या वस्तू किती महागाय लागले म्हणला तर तुम्हाला पैसे दिले त्यांनी पैसे भर दिले का तुम्हाला असं मी आपल्या नेहमी बोलायच्या बोल सरकारी पातळीवर तर हे झालंच पण त्याचबरोबर खाजगी पातळीवर सुद्धा जे उमेदवार वगैरे राहिले त्यातले जे जुने आहेत त्यातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांचे रक्कम स्वतःच्या खात्यावर लोकांना लोक बिकाळे मंडळीच्या भाज्या काय मागत आहेत तर मध्ये आणखी नवीन एक दलाल वर्ग तयार झालाय की तो गा ग्रामीण भागात खरेदी करतोय जीण विकतोय पण या प्रश्न वाच माझं आयुष्य सगळं त्या लोकांना बोलत आले आणि स्वतः मी बातम्यांची चव पाहिजे पहिल्या निवडणुकीपासून मी या देशाच्या निवडणुका पण यावेळा जे झालं दुसरं चमत्कार घडलेत महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री जाहीरपणे सांगले की मी कसे पक्ष फोडले माझ्या आयुष्यात म्हणजे दोनच कृत्य मी केली म्हणजे काय केलं आणि तुम्ही सगळं फाट्या करून सगळं करून करताय आणि जनतेच्या प्रश्नांच आहे जनतेचे प्रश्न फेकले तर बाजूला फेकायचा फसवलं जाते आता जाते हा जो जुगार खेळला गेला माझ्यासारख्या स्वातंत्र्या गोव्यात स्वातंत्र्य मी तर स्वातंत्र्याच्या चळवळीत लहान असेल अरे पण गोव्याच्या लढवणीत भाग घेतला संयुक्त महाराजच्या लढ्यात भाग घेतला आणि बिरुद्ध सगळं भाग घेतला आणि आम्ही पाहिलं तर पोहोचून चालणार नाही पुढे मी सांगू तुम्हाला आता अनेक प्रश्न सांगायला लागले की एवढी बद्दल बोला आणि संशयाला जागा आहे ना, ना। मी मत द्यायला गेलो पूर्वी मला मता मत मतपत्रिका मत मिळतोय आता तू तु आ तुम्ही आज तु जा आणि यादीत बटन दाबा आणि तिकडे आवाज आला की त्याला बाहेर निघून आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये संशयाला जागा म्हणजे जे मतदान सांगितलं जातं आणि नंतर त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आहे मतदान झाल्यानंतर निवडणुकीच्या सहाय्य केल्यानंतर सुद्धा रोज वाढत आहे का वाढ हे नवस्तर सुद्धा झाले बाबा शेकडा शंभर सा वाजे बरोबर आहे पण हे सारखे रोज रोज वाढवायचं हा नाही प्रकार चालवा एक विषय नाही रिव्ह्यूचा विषय सांगितला तसं लोकांनी सांगितलं की हिंदू मुसलमान देत आलेला आहे याच्याबद्दल काय नंतर ते जाती घडण्याचं काय हे सगळे बोलंद विषय आहेत मी म्हणलं तुम्ही या ना ते म्हणा आपण जी जीव जागती जीव जागती माणसं आहेत हे बघ मी लोक मी लोकांना नमस्कार म्हणत नाही म्हणतो मी ते म्हणतात राम मी म्हणतो जिल्हावाद मला सांगायचं तुम्ही माझी मुलाखत घेतात पण तुमच्याबद्दल माझी तक्रार आहे तोंड त्याने आवाज बोलायचाच नाही वृत्तपत्रांच्या लोकांच्या बरोबर बोलायचं नाही ते सांगतील रशापा तुम्ही त्या ह्या मुस्कळदा बद्दल तुम्ही मंडळी बोलाल पाहिजे आज मला लोकांना तुम्ही बोला मी बोलतो तुम्ही किंवा समाजातल्या जागरूक वर्गाने जागरूक वर्गाने जाग व्हावं गप्प बसू नये एकटा माणूस असेल तर त्याने आवाज केले लोकशाहीचा विजय केव्हा एकटा माणूस असेल तर त्याने आवाज करायचा अधिकार आहे आज मला मी इथे उपोषण करणार आणि बिबीवाडी जे मला शकतील मला हे पाठव च्या बद्दल आज शंका घ्या ती शंका घेतली शंका घेतली शंका त्यांनी घेतली पण ते तेवढ्या सोडून चालणार नाही तुम्ही म्हणाल त्याच्यावर बोला मी सगळेच विषय घेऊ शकत नाही माझ्या रोजच्या लोक लोक आमच्या जीवनाच्या गोष्टी आहेत मागायच बे काय सगळे असू नयेत सोड्या बोला हे बा या वेळेला मागणी राहिली नाही आत्मकेश म्हणून मी ठर माझ्या सत्य गेल्या टोचणी होते जगा भारतातल्या सगळ्या लोकांमुळे होऊन चालणार हे आंदोलन वाढलं तर मागे पण आज तरी माझी भूमिका आहे आत्मग्रेश आणि आत्मग्रेषाचं नाव सांगून तुला बरोबर होणार नाही सभेताच धरून होणार नाही पण माझ्यासारखा तुम्ही जे प्रश्न मांडतायत त्या प्रश्नांच्यावर माझ्यासारखा स्वस्थ बसणार नाही वयाची आठ करून स्वस्त बसणार नाही तर मुलं नाही मला सांगायचं आहे तुमचा प्रश्न जिवंत आहे शेतकऱ्यांचा प्रश्न जिवंत आहे सगळ्या प्रश्नांचा मी लढतो तुम्हाला माझं मी माझा कीर्तन सांगतो तुम्ही त्याच्या साक्षी पण मला असं वाटतं माझं हे कर्तव्य आहे लोकशाही नागरिक म्हणून सरकार चुकत असेल तर त्या सरकारकडे सांगितलं किशोरच्या न्यायाधीश सांगतात त्यांचं नाव काय ते न्यायाधीश रामशास्त्री प्रभू रामशास्त्री प्रभू ने प्रभूांचं उदाहरण घेतलं जातं पिश्वार, पिश्वार तो तो ते काही फौज गेलो एकट्याचं पैशवा पैशाला सांगितलं तुमचं चूक आहे आणि इतिहासात त्यांचं नाव नोंद माझं नाव इतिहासावर नोंद मी करत नाही माफ करा तो नाही पण माझं म्हणणं आहे आपल्याला वारसा आहे द्रौपदीच्या वसरहाराच्या वेळेस तिला कोण साक्षी असं माहिती आहे आज देशामध्ये लोकशाहीचा अक्षरशः वसरहरण सुरू झालेलं आहे आणि रोज नवे नवे उपाय करून त्या लोकांचे अधिकार काढून घेतले जात आहेत आणि नवीनच हे केलं जात आहे या प्रक्रियेकडे लोकांचं लक्ष वेळण्यासाठी गांधींचा आत्मकिर्णा मार्ग अगा, होतो मला खंत वाटते आता लोकांनी उठले रस्त्यावर आलं पाहिजे असं होत म्हणजे आणि जर याने जर भागले नाही तर सत्याग्रहाच्या मार्गाचा सुद्धा विचार केला गेला आणि गाणीच्या विरुद्ध संघबाई म्हणतो मी सत्याग्रह केला ना मग आता तुमच्या राजवटी विरुद्ध असत्याग्रह करण्याची वेळ सत्याग्रह कोण माहिती जाऊ ना काय करू दे मी या वयास मी ते तुझा वेळ तू ते, ते, ते करीन म्हणून आता आम्ही दोन प्रश्नांतर बोलतो एक तर जो निवडणुकीच्या काळात पैशाचा खुकळा सरकारी खुकळा वाजला दोन अदानीच प्रकरण घडत असताना पंतप्रधानांनी परदेशात असताना तिथून राजी देण्याला पाठिंबा दिला आणि त्या प्रकरणाची पार्लमेंटमध्ये वाचनच होऊ नये म्हणून जास्त चाललंय हे अत्यंत लांछनास्पद आहे त्याच्या विरुद्ध आवाज थोडासा प्रयत्न आहे आणि सत्यमेव विद्यार्थी सांगणारे दुसरा फुले आणि घटना केल्या ज्या दिवशी करतो आहोत जास्त काय सांगणार तीन दिवस आम्ही थांबणार आहोत ज्यांना येतं त्याने शिवसेने मांडावं परंतु आज ते आत्मक झाला देशात जनतेला मला सांगायचंय या पैशाला बोलू नका हा जुगार आहे हा जुगा तात्काळ थांबवला पाहिजे काय वाटण्याच्यावरही थांबवलं पाहिजे असं मला वाटतं धन्यवाद जिंदाबाद जिंदाबाद